नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आहे ना आज बघा इथं ब्लाऊजला इथे घड्या पडतात मुंड्यामध्ये किंवा इथे शोल्डरजवळ. तर आपण आज आहे ना त्या विषयावर बोलणार आहोत. तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बऱ्याचदा काय होतं, आपण एकदम परफेक्ट माप टाकतो, शोल्डरचं माप, मुंड्याचं माप अगदी व्यवस्थित परफेक्टपणे टाकलेलं असतं, तरी देखील इथं अशा घड्या पडतात. आणि ते एखाद्याचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं, एखाद्याच्या ब्लाऊजला घड्या पडतात. आपण मापे तर त्याच पद्धतीने टाकले, जरी मापे वेगळी वेगळी असली पण आपण पद्धत तर सेम वापरली आहे, तरी पण असं का होतं? तसं का होतं? कारण प्रत्येकाची बॉडीची जी ठेवण आहे, शरीराची जी ठेवण आहे ती प्रत्येकाची वेगळी वेगळी असते. तर तुम्ही बघा, कोणाकोणाचा छातीचा भाग आहे ना इथं असा खूप असा रुंद असतो आणि कोणाकोणाचा आहे ना असा असा जवळ असतो खूप, असं असे असं असतं कोणाकोणाचं. तर त्या सिच्युएशनमध्ये काय होतं, ज्यांचं छाती रुंद असते ना त्यांच्या इथे ना खेचल्या जातं आणि ज्यांची छाती अशी अशी असते ना त्यांच्या इथं घड्या पडतात आणि ज्यांची एकदम परफेक्ट व्यवस्थित असते त्यांना ब्लाऊज व्यवस्थित बसतं. म्हणजे याच्यामध्ये मग आपल्या शरीराचा काही दोष आहे का? शरीराचा दोष नाही, कारण प्रत्येकाची शरीराची ठेवण वेगळी वेगळी आहे. तर आपला माप घेण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे बदल करावे लागतील. तर ते बदल कसे करायचे ते आपण बघूया. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण आता बघूया की ते कसं माप घ्यायचं आणि कसं करायचं. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण काय करतो की इथून आपण जे शोल्डरचं माप टाकतो इथपर्यंत, जे शोल्डरचं अर्ध करून आपण टाकतो, डीप नेकनुसार जे माप असेल ते किंवा हाय नेकनुसार जे माप असेल ते आपण टाकतो, ते तर टाकायचंच आहे. आणि तिथून आपण सरळ एक लाईन आखतो आणि इथं मुंड्याचा आपण सेप देऊन देतो. तर तो सेप पण द्यायचाच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला एक माप घ्यायचं आहे. आता जेव्हा कस्टमर आपल्याकडे येतात तेव्हा तर सगळ्यात पहिले ना त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे की त्यांच्या बॉडीची ठेवण कशी आहे काय आहे, पहिले एक दोन एक मिनिटं आपल्याला बघून घ्यायचं आहे. हे त्यांच्या संग बोलता बोलता सुद्धा तुम्ही बघू शकतात, तर ते बघायचं आहे. आणि हे बघा, इथून जिथून आपले हे खांदा संपत आहे ना शोल्डर, तिथून आपल्याला सरळ एक लाईन दिसेल पहा आपल्या शरीराची. जे कपडे कस्टमरने घातलेले आहेत त्या कपड्याची शिलाई नाही बघायची आहे, ती शिलाई आपली तिकडे असू शकते किंवा इकडे असू शकते, शिलाई नाही बघायची. तिथून सरळ आपल्याला बघायचं आहे. आणि मग तिथून सरळ आपल्याला कळालं की तिथं टेप धरायचं आहे, तिथून तर इथपर्यंत आपल्याला एक माप मोजून घ्यायचं आहे. बघा, हे इथून इथपर्यंत, जास्त इकडं नाही जायचं आहे, एकदम बराबर इथून असं इथपर्यंत माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ते किती येतं आता, त्या ते किती येतं, मग त्याचं अर्ध माप आपल्याला आता कसं टाकायचं जेव्हा आपण ब्लाऊजची कटिंग करतो ते आपण मी तुम्हाला पेपरवर करून दाखवते.
तर बघा इथं मी थर्टी फोर साईजची इथं मार्किंग करून घेतली आहे. मुंडा पण टाकून घेतला आहे, शोल्डर, गळा वगैरे सर्व मी टाकून घेतलं आहे. आता आपल्याला जे आपण माप मोजलं इथलं, जे आपण मी तुम्हाला दाखवलं ते माप जर तुम्ही मोजलेलं असेल तर ते किती आलेलं आहे. आता सपोज ते आहे साडेदहाचं आलं आहे, तर साडेदहाचं आपल्याला अर्ध करायचं आहे. आणि हे बघा इथून आपल्याला हा मुंडा आहे ना, जितका पण मुंडा असेल ना तितक्या अर्ध्यावर एक मार्किंग करायची आहे. हे इथं एक अर्ध्यावर एक मार्किंग करायची आहे. आणि जे पण आपलं जे माप मी तुम्हाला नवीन आता सांगितलंय ते माप जर आपलं जितकं आलेलं असेल ना त्याचा अर्ध घ्यायचं आहे. आता इथं जर साडेदहा आलेला आहे तर साडेदहाचा अर्ध होतं सव्वा पाच, तर इथं सव्वा पाचवर एक मार्किंग करायची आहे. आणि हा जो मुंडा आहे ना हे बघा ह्या प्रकारे आपल्याला इथून घ्यायचा आहे आणि इथं इथं जॉईन करायचं आहे. फक्त एवढ्या ठिकाणी आपल्याला आतमधून घ्यायचं आहे. आणि समजा हेच जर तुमचं बारा आलं असतं तर, जर बारा आलं असतं तर आपण त्याचा अर्ध सहा घेतला असतं का? नाही, सहा नसतं घेतलं. आपण काय केलं असतं, जो गळा इथं आपण जो टाकला आहे ना अडीचचा सव्वा दोनचा, त्याच्यामध्ये आपण थोडंसं वाढवून घेतलं असतं. हा जो गळा आहे ना तो आपण ह्या प्रकारे आखला असता. तर हा जो गळा आहे ना तो आपण ह्या प्रकारे आखायचा आहे. आणि समजा अर्धा इंच आपला एक्स्ट्रा आहे. आता हे जे आहे माप ते साडेपाच आहे आपलं, जे पहिले मी जे माप टाकलं होतं ते साडेपाच आहे. आणि आपलं बारा जर आलेलं असेल, हे जे माप आहे ते बारा जर आलं असेल त्याला तुम्ही काय ना नाव द्या, चला आपण त्याला काहीतरी नाव देऊया, छातीचा पुढचा भाग म्हणूया. चला आता छातीचा जो पुढच्या भागाचं जे तुमचं माप आलेलं असेल ते जर बारा आलं तर सहावर आपल्याला इथं मार्किंग करावं लागेल ना, नाही तर आपलं जे अर्धा इंच एक्स्ट्रा झालं आहे ना, अर्धा इंच साडेपाचपेक्षा इथं अर्धा इंच सहा सहा अर्धा इंच एक्स्ट्रा आलं आहे ना, तर आपल्याला त्या अर्ध्याचं अजून कमी करायचं आहे. म्हणजे एक लाईन आपल्याला फक्त इकडे बाहेर यायचं आहे आणि एक लाईन आपल्याला गळ्याजवळ कमी करायचं आहे. म्हणजे जो कपडा जो एक्स्ट्रा येतोय ना आपला, जो कपडा आपला आपल्याला जो अर्धा इंच वाढवायचा आहे ना तो आपल्याला जर गळा इथं तुम्ही थोडासा कट केला ना तर कपडा आपाप इकडे सरकला जाईल आणि मग इकडं पण ते वाढ बराबर इकडं होऊन जाईल. म्हणजे गळा थोडा इकडे झाला तर हा कपडा पण इकडे येऊन जाईल, म्हणजे हे माप पण आपलं एकदम बराबर आहे. तर ते माप टाकताना आपल्याला हे ह्या पद्धतीने टाकायचं आहे. या गोलाईमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त एवढ्याच ठिकाणी आपल्याला करायचं आहे. म्हणजे जर कमी आलं तर आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने करायचं आहे आणि जास्त आलं आपल्या ज्या शोल्डर आहे शोल्डरपेक्षा जास्त जर आलं तर आपल्याला ह्या साईडला थोडंसं बाहेर घ्यायचं आहे आणि गळ्याच्या साईडला पण आपल्याला थोडंसं इकडे गळ्याची रुंदी ही थोडीशी वाढवून घ्यायची आहे. म्हणजे हा भाग आपला कमी पण होत नाही आणि वाढत पण नाही, म्हणजे एकदम बराबर जे माप आपल्याला पाहिजे ते माप आपल्याला भेटून जातं. इथं गळा वाढल्यामुळं हा कपडा इकडे सरकतो आणि तो बराबर इकडे जातो, म्हणजे गळ्यामध्ये जो खेचाव येतो ना, असं खेचला जातो ना गळा इथे असा, तर तो खेचला जात नाही. तर लक्ष आशा करते की तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. जर कमी आलं असेल तर आपल्याला इकडे घ्यायचं आहे आणि जास्त आलं असेल तर त्याचं जे त्याचं डिव्हाइड करायचं आहे. म्हणजे समजा आपलं शोल्डर साडेपाच आहे आणि त्याचं ते जर बारा साडेबारा आलं आणि वा एक इंच इकडे येतं एक्स्ट्रा, तर त्या एक इंचाचा आपल्याला दोन भाग करायचे. अर्धा भाग आपल्याला इथं ॲडजस्ट करायचा आहे, अर्धा भाग इथं ॲडजस्ट करायचा आहे. जर अर्धा इंच वाढला असेल तर आपल्याला अर्ध्याचं पण अर्धा म्हणजे एक दोन लाईन इथे, पाव इंच पाव इंच इथे, पाव इंच इथे, असं आपल्याला ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, मी जे काही सांगितलं ते लक्षात आलं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.